नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीची घटक चाचणीची प्रश्नपत्रिका आहे इंग्रजीची. तुम्ही जर इयत्ता दहावीला असाल आणि मराठी मीडियमला असाल किंवा सेमी इंग्लिशला असाल, सेमी इंग्लिश मीडियमला असाल तर तुमच्यासाठी ही प्रश्नपत्रिका आहे. घटक चाचणी पहिली जी आहे तिची प्रश्नपत्रिका, कारण आता या महिन्यात येत्या महिन्यामध्ये आपली घटक चाचणी परीक्षा सुरू होईल, तर त्याची ही पी डी एफ आहे. तर ही आपण बघून घेऊयात. सरावासाठी आहे, अशीच येईल मला माहिती नाही, पण तुमचा सराव व्हावा यासाठी आहे. आता तुम्हाला जर याची पी डी एफ फाईल हवी असेल ही, आणि ह्या पी डी एफ फाईलीसोबत तुम्हाला इतरही पी डी एफ फाईल हव्या असतील इतरही विषयांच्या, तर त्या कशा डाउनलोड करायच्या आपल्या वेबसाईटवरती जाऊन, त्यासुद्धा तुम्हाला मिळतील बघायला. या व्हिडिओच्या शेवटी आपण चर्चा करूयात. तर तोपर्यंत ही बघा बघून घ्या. याच्यामध्ये पहिला जो प्रश्न आहे लँग्वेज स्टडीचा आहे, पाच मार्काला आपण घेतलेला आहे या ठिकाणी. त्याच्यामध्ये चार प्रश्न आपल्याला दिसतात साधारणतः. ओके, त्याच्यानंतर आप आपल्याला इथे दुसरा प्रश्न आहे रीड the following passage. एक पॅसेज आहे, त्या पॅसेज दहा मार्काला आहे, बोर्डाच्या परीक्षेला जसा येतो तसाच आपण हा पॅसेज घेतलेला आहे त्या प्रकारचा. त्याच्यानंतर आपण या पॅसेजमध्ये बघा काही प्रश्न आहे, याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ओके, त्याच्यानंतर एक कविता आहे, कवितेवरचे काही प्रश्न जे आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, तर हे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत. तर अशा प्रकारे ही प्रश्नपत्रिका आहे. आता तुम्हाला ही प्रश्नपत्रिका हिची जर पी डी एफ फाईल हवी असेल आणि त्याचबरोबर इथं सर्व विषयांची पी डी एफ फाईल हवी असेल तर ती कशी डाउनलोड करायची आपल्या वेबसाईटवरती जाऊन ते बघूयात. आता आपण आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊन. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही दहावीला असाल आणि तुम्हाला दहावीच्या चाचणी परीक्षेच्या पहिल्या चाचणी परीक्षेच्या सगळ्या प्रकरणांच्या सगळ्या घटक चाचणी परीक्षांच्या पी डी एफ फाईल हवी असतील, सर्व प्रश्नपत्रिकांच्या पी डी एफ फाईल हव्या असतील तर त्या कुठं आणि कशा शोधायच्या ते सांगतो. तुम्ही सेमी इंग्लिशला असाल किंवा मराठी मीडियमला असाल, सर्वांसाठी इथे तुम्हाला पी डी एफ फाईल मिळतील. तर सगळ्यात अगोदर तुम्ही काय करायचं आहे, आपल्या गुगलवरती जाऊन तुम्हाला हे टाईप करायचं आहे, Creative Math Marathi असं टाईप करायचं आहे. आणि टाईप केल्यानंतर इथे बघा Creative Math Marathi ही जी पहिली वेबसाईट आली यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर आपण क्लिक केल्यानंतर आपण पुढे जाऊयात, पुढे जाणार. यावर क्लिक केल्यावरती आपण बघा, क्लिक केल्यावरती आपल्याला बघा इथं अशा प्रकारच्या वेबसाईटवरती आपण येऊ आणि हे जे तीन डॉट आहेत ना इथं, या तीन डॉटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या तीन डॉटवरती आपण क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारचा इंटरफेस येईल आणि इथं नोट्स ऑप्शन दिसतोय हा, या नोट्सच्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा इथं जे बाण दिसतोय हा, तिथं आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या बाणवर क्लिक केला की इथं बघा तीन ऑप्शन आले, I am P notes आलं, इयत्ता दहावी घटक चाचणी परीक्षा आलं, जुन्या प्रश्नपत्रिका आल्या. तर तुम्हाला जे पाहिजे त्यावर क्लिक करा. तुम्ही I am P नोट्सवर क्लिक केलं की तुम्हाला नोट्स बघायला मिळतील, पण सध्या तरी तुम्हाला दहावी घटक चाचणी परीक्षा पाहिजेत प्रश्नपत्रिका, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिकांमध्ये जर गेलात तर तुम्हाला इथं बोर्डाच्या प्रश्नपत्रिका मिळतील जुन्या. ओके, पण सध्या आपण इथे क्लिक करूयात. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारच्या खाली स्क्रोल करत यायचं आहे, आल्यानंतर अशा प्रकारच्या तुम्हाला प्रश्नपत्रिका डाउन डाउनलोड करायला मिळतील. तर या तुम्ही डाउनलोड करून बघू शकताय. तर अशा प्रकारे आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही या सगळ्या गोष्टी सर्च करू शकताय. ओके मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा. बाय मित्रांनो, धन्यवाद.